हे बघू शकता तुम्ही कसं आहे घराचं स्ट्रक्चर. आणि आता तरी इथे पत्रा सुकलेला आहे थोडाफार, तुम्हाला दिसतोय पांढरा. पंखा फास्ट ठेवून जेव्हा हे नाईटवरून आले होते आणि ते झोपेच्या ह्याच्यामध्ये झोपून गेले होते ना, तेव्हा मी पंखा खूप फास्ट ठेवला होता, तेव्हा हा पत्रा असा सुकलेला आहे थोडाफार. आणि इतकं पाणी गळतं ना की बसच. आणि इथे थोड्याशा भेगा वगैरे आहेत, तर खूप असा त्रास होतो इथे. कपड्यांचे पण बघताय तुम्ही, बाहेर असं म्हणजे सुकवण्यासाठी पण काही नाही आहे, सगळं घरातच करावं लागतं. आणि बाजूला एकसुद्धा एक रूम आहे आणि जागा पण नाही आहे बाहेर अशी टाकायला. एका घरात फॅमिलीने टाकले ना की दुसऱ्या घराच्या बाजूला जे आहेत त्यांना टाकता येणार नाही. मी टाकले तर त्यांना येणार नाही आणि त्यांनी टाकले तर मला येणार नाही टाकता. असं इथे पण असे कपडे आहेत जे की पूर्ण फुल झालेलं आहे. हे सगळीकडे कपडेच कपडे आहेत. इथे मी टॉवेल टाकलेला आहे. इथे पण असे कपडे सुकवलेले आहेत मी खुर्चीवरती. तिथे पण कपडे आहेत आणि इथे सुद्धा असे कपडेच आहेत. आतमध्ये पण सेम कंडिशन आहे. वरती दिसतच असेल तुम्हाला कसे आहेत. इथे स्पेस, इथे खूप अशा पाली वगैरे असतात आणि इथंच मी जेवण करते. मग ते खूप अशी घाण वाटते मला, खूप म्हणजे खूपच. इथेच जेवण करायचं, इथेच त्या पाली येणार आणि कलर वगैरे पण गेलेला आहे. खूप म्हणजे असं वैताग आला आहे या घराचा, किती स्वच्छ ठेवणार. हे बघा इथे पाण्याचा थेंब लागला आहे, तुम्हाला दिसतच असेल. म्हणजे मी असा कुठलाही कंटेंट घेत नाही आहे, जे वाईट कमेंट करतात त्यांच्यासाठी स्पेशल कुठलाही मी कंटेंट घेतलेला नाही आहे, कारण जे आहे तेच मी दाखवते. इथे दिसतोय तुम्हाला पाण्याचा थेंब, असेच थेंब लागलेले असतात सगळीकडे, फ्रीजवर वगैरे असतात. किती मी वस्तू बघू तरी पण खूप त्यात मी करण्याचा प्रयत्न करते. इथे सुद्धा आता पडलाय, पडतात असे, सारखं चालूच असतं. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच किती म्हणजे अशी घराची बेकार अवस्था झालेली आहे. खूप म्हणजे खूप पाणी गळतं, खूप पाणी गळतं आणि वैताग तर ह्या गोष्टीचा आलेला आहे की कपडे सुकवण्यासाठी काहीही नाही आहे इथे सोय. उन्हाळ्यामध्ये दोन्ही घरांनी बाहेरच टाकायचे कपडे, पण असा विषय आहे मी टाकले तर ते टाकू शकत नाही बाहेर आणि त्यांनी टाकले तर मी टाकू शकत नाही कपडे. ठीक आहे, आता गोष्ट दोघं आहेत म्हणून ठीक आहे, जास्त कपडे नाही आहेत, पण उद्या 3-4 जणं असेल किंवा एखाद्याची जास्त फॅमिली असेल तर त्यांनी काय करायचं. तर खूप वैताग तर आलेला आहे आणि इच्छा पण होत नाही काही करायची. आपले बोलतात ना, घर तर स्वच्छ ठेवावंच लागणार आहे, कारण ते नाही ठेवून कसं चालेल ना. बाकी मी नाही राहिली ठीक तरी चालेल, पण घर तर स्वच्छ ठेवावंच लागणार आहे. आणि मीही भांड्यांचा लवकर व्हिडिओ घेऊन येईल अशा पुढचा, किती आणलेत आणि कशी साफसफाई केली आहे ती, काय काय केलं आहे आणि काय बाकी आहे हे सुद्धा मी क्लिअर करीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लवकरात लवकर मी तर देवाला बोलते लवकरात लवकर ती रूम होऊ दे, आज तर आज, उद्या तर उद्या, भले पावसातून तर पावसातून मी शिफ्टिंग करेल, आता इथे मात्र मला नको, कारण मी खूप वैतागलेली आहे. आणि सगळं चालेल, पत्रा असला तरी काही हरकत नाही आहे, आपण काही एवढे मोठे नाही आहे की स्लॅबचीच घरं पाहिजेत म्हणून. ठीक आहे, पत्रा असला तरी वरती कागदाचं वगैरे काहीतरी केलं पाहिजे ना. किंवा आणि इतकं गळतो ना तो की काय सांगू, बेडवर जरी झोपली ब्लँकेटवरती टपा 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 सगळं पाणी पडत असतं. फोन जरी मी खाली ठेवला त्याच्यावरून जरी का मी चादर किंवा ओढणी टाकली ना तरी ती भिजून पण फोनवरती पाणी येतं, फोनसुद्धा भिजलेला असतो सकाळी. इतकी म्हणजे वाईट दुर्दशा आहे. आणि लवकरच मी तर बोली होऊ दे देवा त्या रूमचं काम आणि लवकरात लवकर आम्ही इथून जाऊ देत, कारण मला माझ्या कपड्यांपेक्षा जास्त मला काळजी माझ्या सामानाची आहे, कारण ते 10 आणि 50 रुपयाचे नाही आहेत, ते किती पैसे त्याच्यासाठी मोजलेत आणि ते किती दिवसांनी माझ्या घरात आले ते माझंच मला माहिती आहे. तर असो, लवकरात लवकर ते काम होईलच घराचं. आणि आता जर का मी तिथे गेलीच ना तर मी नक्कीच तुमच्यासोबत तो व्हिडिओ त्या रूमचा शेअर करीन मी, आणि कसा आहे ते पण मला नक्कीच सांगा तुम्ही. कधी तर जाणं होतं आहे माहीत नाही, तर आता तर ह्यांना सुट्टी नाही आहे, आता तर सध्या ह्यांच्या नाईट आणि डबल ड्युट्याच चालू आहे. जेव्हा यांना सुट्टी असेल आणि जेव्हा आमचं तिथे जायचा प्लॅन होईल ना तेव्हा मी नक्कीच तिथला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. मग तुम्ही मला सांगा कसं आहे ते, आणि मी खरंच तिथे गेली पाहिजे का इथेच थांबली पाहिजे ते. आणि मी लवकरच असा नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन येईल.